नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून एकही पात्र महिला वंचित राहणार नाही, जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची माहिती. Dhule महानगर भाजपाच्या वतीने राहुल गांधी यांच्या प्रतिमेत जोडे मारीत केला निषेध व्यक्त. सर्वांगीण विकास साधणाऱ्या शिरपूर शहरात घाणीचं साम्राज्य. तापमानाचा कहर थांबवून वसुंधरेचे ऋण फेडण्यासाठी वृक्षारोपण काळाची गरज, बी के योगिता दिदी यांचे प्रतिपादन. आचार्य विजय रत्न सुरेश्वरजी मसा यांच्यासह अनेक साधू साध्वी मसा यांचे धुळ्यात स्वागत. Dhule तालुक्यातील देऊर येथील जिल्हा परिषद शाळेत वह्या वाटप कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची पर्वणी. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांची त्वरित पूर्तता करावी, संभाजी ब्रिगेडची मागणी. Dhule शहरातील पारोळा रोडवरील बडगुजर कॉलनीतील पुलाची दुरुस्ती न केल्यास आत्मदहन करणार, वैशाली बडगुजर यांचा इशारा. प्रभागातील विकासासाठी माजी नगरसेविका वंदना थोरातांचा मोठा पुढाकार. धुळ्यातील माजी नगरसेविका चंद्रमल गलानींवर जप्ती पथकाची कारवाई.
पाहूया बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील महिला व मुलींचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना येत्या एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील मुली व महिलांना दरमहा रुपये पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्याची नोंदणी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करता येणार आहे. त्यामुळे मुली व महिलांनी या योजनेच्या नोंदणीसाठी घाई गर्दी करण्याची आवश्यकता नाही. या योजनेपासून एकही महिला वंचित राहणार नाही, असे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी सांगितले आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज पोर्टल गुगल प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत नावाचे हे ॲप डाउनलोड करून त्याद्वारे लाभार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वॉर्ड तसेच सेतू सुविधा केंद्रात उपलब्ध आहे. भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांकडून ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य राहील. हिंदू धर्मीय हिंसक कारवाया करतात असे लोकसभेच्या चर्चासत्रात विधान करून सनातन धर्मीयांच्या भावना दुखावणाऱ्या Congress चे राहुल गांधी यांच्या प्रतिमेस जोडे मारीत निषेध व्यक्त करण्यात आला, अशी माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी दिली. लोकसभा विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांनी लोकसभेच्या चर्चासत्रात हिंदू धर्मीय हिंसक कारवाया करतात असे विधान जाणीवपूर्वक करीत सनातन धर्मीयांना दुखावले आहे. या घटनेमुळे भारतात सर्वत्र तीव्र संताप व्यक्त होत असून त्याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. त्याचाच परिपाक म्हणून आज Dhule महानगर भाजपाच्या वतीने झाशीराणी चौकात राहुल गांधींच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले. Dhule लोकसभेचे माजी खासदार व माजी केंद्रीय राज्यमंत्री माननीय श्री डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे व माजी आमदार बाबासाहेब श्री राजवर्धनजी कदमबांडे यांच्या मार्गदर्शनाने भाजपा महानगर अध्यक्ष श्री गजेंद्र अंपळकर यांच्या नेतृत्वात सदर आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राहुल गांधींच्या विरोधात घोषणा देत राहुल गांधी यांच्या प्रतिमेस जोडे मारण्यात आले आहेत आणि राहुल गांधी मुर्दाबाद, सनातन हिंदू धर्मियांच्या विषय अपमानकारक वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधीचा धिक्कार असो, भारत माता की जय, श्रीराम जय, पवनसूत जय, हनुमान की जय आदी घोषणांनी झाशीराणी चौक दणाणून गेला. याप्रसंगी माजी महापौर श्री चंद्रकांत सोनार, भाजयो मोर्चा जिल्हाध्यक्ष श्री आकाश परदेशी, सोशल मीडिया प्रमुख श्री पवन जाजू आदी उपस्थित होते.
सर्वच हिंदू बांधवांना हिंसक हा शब्द वापरून सर्वांच्याच भावना दुखावलेला आहे हिंदू बांधवाच्या. त्याब त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो.
आज काय केलं?
राहुल गांधींच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे.
सर्वांगीण विकास साधण्यात शिरपूर शहराची ओळख आहे. मात्र सध्या याच शहरात घाणीच्या साम्राज्याने आपले जाळे पसरविले आहे. याकडे संबंधित विभाग, यंत्रणा अथवा कुठल्याच लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही, म्हणून शिरपूरकरांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. स्वच्छता प्रणालीसह जलगंगा तसेच शिक्षणाची पंढरी म्हणून शिरपूर शहराची ओळख देखील आहे. मात्र सध्या शिरपूर शहरात विविध समस्यांनी आपले साम्राज्य निर्माण केल्याचं चित्र सध्या शिरपूरकरांना पाहायला मिळतंय. याचा फटका प्रवासी आणि शालेय विद्यार्थ्यांना बसतोय. सध्या अपुऱ्या बसेस असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रावर परिणाम होतोय. या संबंधीच्या तक्रारी संबंधित आगार विभागाकडे केल्या गेल्यात, मात्र आज पावेतो या तक्रारींची दखल घेण्यात आली नाही. सध्या पावसाळा सुरू असल्याने बस स्थानक आवारात व परिसरात घाणीचं साम्राज्य असल्याने दुर्गंधीयुक्त वास पसरतोय. यामुळे प्रवासी विद्यार्थ्यांना शारीरिक त्रास जाणवतोय. विकासगंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरपूर शहरात अशा समस्या असतील तर शिरपूर शहराला घाणीचं माहेरघर म्हणून ओळख निर्माण होईल हे मात्र नक्की. त्यामुळे संबंधित आगार विभाग, नगरपालिका प्रशासन, लोकप्रतिनिधी यांनी त्वरित दखल घेऊन शहरात स्वच्छता प्रणाली राबवावी अशी मागणी शिरपूरकरांतर्फे केली जात आहे. सुनील गवळी, सहसंपादक. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आणि भविष्यातील तापमानाचा कहर थांबविण्याकरिता प्रत्येक व्यक्तीतर्फे पृथ्वी तलावर मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड होणे गरजेचे आहे. वृक्षांपासून मिळणारा ऑक्सिजन, सावली आणि फळे प्राप्त होत असल्याने मानवाने वसुंधरेचे ऋण फेडण्यासाठी मुलाबाळांप्रमाणे वृक्षाचे संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे प्रतिपादन प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या नंदुरबार केंद्र संचालिका बी के योगिता दिदी यांनी केलं आहे. याप्रसंगी बी के योगिता दिदी, बी के वर्षा दिदी, सहकार भारतीचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट के आर पाठक, महाराष्ट्र ग्राहक पंचायतचे सदस्य बी डी गोसावी, छाया जैन प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश जैन, महिला सक्षमीकरणच्या जिल्हा सदस्या श्रीमती सुलभा महिरे, क्षत्रिय राजपूत समाजाचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष मोहिनीराज राजपूत, मदन राजपूत, योगेश राजपूत, ॲडव्होकेट अविनाश पाटील, पतंजलीचे तालुका अध्यक्ष भाऊसाहेब गिरासे, भास्कर रामोळे, निषाद पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रताप सोनवणे, जगन खेडकर, डॉक्टर भूषण पालकडे उपस्थित होते. बेलपत्र रोपांचे विनामूल्य वितरण झाल्याबद्दल उपस्थित महिलांनी समाधान व्यक्त करीत रोपांचे संगोपन करण्याचा मानस व्यक्त केला.
बालवीर चौक, महात्मा बसवेश्वर नगर, नवनाथ नगर, डॉक्टर आंबेडकर चौक, देसाईपुरा, नवनाथ नगर भागातील नागरिकांनी बेलपत्र रोपांचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार निवृत्त शिक्षक जी एस गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थापक अध्यक्ष महादू हिरणवाळे, कार्याध्यक्ष संभाजी हिरणवाळे, सदाशिव गवळी, दिलीप कुंभार, गोपाळ हिरणवाळे, विशाल गवळी, धीरेंद्र हिरणवाळे आदींनी परिश्रम घेतलेत. Dhule महानगरीमध्ये चातुर्मासानिमित्त पद्मभूषण पुरस्कार विजेते पूज्यपाद जैनाचार्य रत्नसुंदर मुरीश्वरजी महाराज यांच्यासह अनेक साधू साध्वीजी हे स्थित आहेत. विजयरत्न सुरीश्वरजी मसा एक उत्कृष्ट लेखक आणि खंबीर उपदेशक सुद्धा आहेत. यांनी गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, मुंबई, नागपूर, औरंगाबाद, जळगाव, सुरत, अहमदाबाद, इंदोर, रायपूर या देशातील अशा विविध राज्यांमध्ये चातुर्मास झालेले आहेत. आचार्यश्रींनी आपल्या प्रेरणादायी प्रवचनांनी लाखो लेखकांचे जीवन हे बदलवले आहे. राजधानी दिल्लीत तब्बल चार चातुर्मास झाले आहेत. यावेळी आचार्यश्रींनी राष्ट्रीय प्रश्नांवर विशेष कार्य केले आहे. भारतीय संस्कृतीच्या रक्षणासाठी बड्या राजकारण्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी, राजनाथ सिंह, अमित शहा, नितीनजी गडकरी, मोहनजी भागवत, प्रतिभाताई पाटील, सोनिया गांधी, राहुल गांधी यांची भेट घेऊन संस्कृतीचे रक्षण आणि देशाचे रक्षण करण्यासाठी उत्कृष्ट सूचना केल्या आहेत. अशा या महान संत राजप्रतिबोधकांचे Dhule नगरीमध्ये या चातुर्मासात चार महिने प्रवचनाचे अमृत पाजणार आहेत. सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवारपासून दररोज सकाळी नऊ ते दहा या वेळेत विशाल प्रवचन होणार आहे, ज्यामध्ये आचार्यश्री आदर्श मानवी जीवनाच्या नीतिमत्तेवर सोप्या आणि स्पष्ट शैलीत चर्चा करतील. याशिवाय नात्यांच्या कसोटीवर राम, तणावमुक्तीसाठी उपाय अशा अनेक जीवनस्पर्शी विषयांवर दर रविवारी प्रवचन होणार आहे. तसेच बलसाना तीर्थाधिपती भगवान विमलनाथ यांच्या उपासनेचे स्वरूप म्हणून विमल विद्या तपची तेवीस दिवसांची सामूहिक तपश्चर्या केली जाईल. ऑक्टोबर महिन्यात खास करून तरुणांसाठी पाच रविवार युवा कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहेत. याशिवाय पूज्य आचार्यश्रींच्या सहवासात समाजातील विविध क्षेत्रांना लक्ष्य करणारे अनेक धार्मिक सामाजिक कार्यक्रम या चातुर्मासात आयोजित केले जाणार आहेत. या सर्व कार्यक्रमात जैन व अजैन समाजातील सर्व मान्यवरांनी सहभागी व्हावे असे आवाहन संयोजक श्री शीतलनाथ भगवान जैन संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे.
ऊपर बैन करने का काम भी आचार्य श्री ने करवाया है. तीसरा नंबर, स्कूल और स्कूलों में एक अंडे देने देने में आते थे, वो वो अंडे को बैन करना, अंडे स्कूलों में बच्चों को मत दो, वो भी बंद करने का काम आचार्य श्री ने कराया है. चौथा नंबर है कि आचार्य श्री ने आज इतने बड़े बड़े काम संसद में, दिल्ली संसद में तीन बार प्रवचन दिया है. और इतना ही नहीं है, प्लानिंग कमेटी जो आचार्य श्री को बुला के और उनकी राय लिए कि हमारे इंडिया को कैसे आगे बढ़ा सके. और इतना तो नरेंद्र मोदी हो, अमित शाह हो कि मोहन भागवत हो या सोनिया गांधी, राहुल गांधी, कोई भी अडवाणी, सभी गुरुदेव को मिलने. अभी नितिन गडकरी यहाँ पर आए थे जलगांव में, वो मिलके गए गुरुदेव के, देवेंद्र फडणवीस मिलके गए, गिरीश महाजन मिलके गए, सभी को एक एक गुरुदेव का सबकी पहचान है. मैं एक ही बात कह रही हूँ, इतनी बड़ी हस्ती दुनिया में आना सोच भी नहीं सकते अपन, कल्पना भी नहीं कर सकते कि वो यहाँ एक छोटे गांव में पधारे। वो तो बॉम्बे धुलिया, बॉम्बे, अहमदाबाद, सूरत इस जगह पर चातुर्मास करते हैं, लेकिन धुलिया संघ की विनंती और धुलिया संघ का सद्भाग्य है, धुलिया नगर के सद्भाग्य है कि इतनी बड़ी सेलिब्रिटी यहाँ पर पधारी है। मैं आपको बोलूं, उन्होंने कितनी किताबें, चार सौ सत्तर किताबें लिखी हुई है और लाखों किताबों का सेल नौ नौ भाषा में हुआ है। एक ही किताबें उनकी दो कदम विस्मरण से स्मरण की ओर, वो कम से कम बारह लाख किताबें वो सेल हो चुकी है। वो किताब पढ़ के वृद्धाश्रम के चार सौ युवानों ने चार सौ युवानों ने माँ बाप को वापस घर पे लेके आए। इतनी गहरी असर ये पुस्तकों की हो रही है। इतना ही नहीं, टकराव नहीं समझौता, ये कपल पति पत्नी का कैसा समझौता होना चाहिए, उसकी किताब आप पढ़ोगे। उन्होंने भोपाल के एक जज है, जिस जज ने डाइवर्स के केस आते हैं उनको सबसे पहले ये किताब देते, तीन दिन के बाद आइए, तीन दिन के बाद आज तक एक भी केस आया नहीं डिवोर्स लेने के लिए। इतनी जबरदस्त ताकत उनकी है। मैं आपको उनका प्रवचन आप सुनोगे ना तो आपको लगेगा पूरा लाइव एग्जाम्पल के साथ करंट टॉपिक, जैसे आपके रूटीन में क्या चल रहा है, सिर्फ इम्प्रेसिव नहीं है, इफेक्टिव है। हर एक व्यक्ति जो भी सुनेंगे उसको लगता है कि मेरे ऊपर ही प्रवचन दे रहे हैं, मेरे ऊपर ही प्रवचन दे रहे हैं। इतनी ताकत लेके वो बैठे हुए हैं। सरकार ने प्रणब मुखर्जी राष्ट्रपति थे तब पद्म भूषण का अवार्ड आचार्य श्री को दिया हुआ है। Golden book of world record उन्होंने भी आचार्य श्री को रिकॉर्ड अवार्ड दिया हुआ है। इतना ही नहीं है, अब भी दो चार महीने पहले भूपेंद्र पटेल गुजरात के संस्कृति रक्षक योद्धा का अवार्ड आचार्य श्री को मिला हुआ है और राज प्रतिबोधक अवार्ड भी गवर्नमेंट ने इनको दिया हुआ है। सभी गवर्नमेंट वहाँ पर इतना खुश है कि इनकी जैसी राय। मोहन जी भागवत आते हैं तो दो दो चार चार घंटे बैठ के जाते हैं, बोले आज पूरे दुनिया घुमाऊं पर इनके विचार जितने मुझे टच करते वैसे किसी के विचार नहीं है। इतनी जबरदस्त ताकत लेके बैठे हुए आचार्य श्री। मैं आप लोगों को इतना ही कहना चाहती हूँ।
Dhule तालुक्यातील देऊर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना Dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या माध्यमातून वह्यांचे वाटप करण्यात आले. आमदार कुणाल पाटील यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे शाळेतील शिक्षकांसह ग्रामस्थांकडून कौतुक केले जात आहे. देशातील भावी पिढी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातून उज्ज्वल भविष्य घडावं या हेतूनं शासन स्तरावरून विविध उपाययोजना राबविल्या जात आहेत. याला लोकप्रतिनिधी देखील अपवाद नाहीत. Dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी देखील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रात अधिकची भर घालण्यासाठी व त्यांनी तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद मराठी शाळांमध्ये वह्या वाटपांचा कार्यक्रम हाती घेतला आहे.
Dhule तालुक्यातील देऊर येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनाही आमदार कुणाल पाटील यांच्या माध्यमातून वह्यांचे वाटप करण्यात आले. आमदार कुणाल पाटील यांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या व शाळेतील शिक्षकांच्या चेहऱ्यावर आनंदाची पर्वणी निर्माण झाली होती. बाळा गांगुर्डे, देऊर प्रतिनिधी.
शेतकऱ्यांना पीक कर्ज व पीक विम्याची प्रलंबित रक्कम लवकरात लवकर मिळावी या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड Dhule प्रशासनामार्फत मुख्यमंत्र्यांना या संदर्भाचं निवेदन पाठविण्यात आलंय. तसेच या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनेही करण्यात आली.
मागील वर्षाचा दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या सुलतानी संकटामुळे शेतकरी हा पूर्णतः हवालदिल होऊन कर्जबाजारी झाला आहे. याला लक्षात घेत शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, मात्र आज पावेतो या पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची ही समस्या लक्षात घेत शेतकऱ्यांना पीक कर्ज व पीक विम्याची प्रलंबित रक्कम तात्काळ मिळावी. अध्यक्ष हेमंत भडक, अमर फरताडे, महानगर अध्यक्ष दीपक नांद्रे, सतीश पाटील, डॉक्टर अमोल बोरसे, सुधाकर ठाकरे, मनोज रुईकर, कुलदीप ठाकरे, नंदू अहिरराव, अशोक नांद्रे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सुरेखा नांद्रे, ज्योतिताई चौधरी, महानगर अध्यक्षा ज्योत्स्ना पाटील आदींनी केले आहे.
आम्ही आज संपूर्ण संभाजी ब्रिगेड या शाखेतर्फे शासनाच्या दारी एका शेतकऱ्यांच्या मदतीस हातभार लावा म्हणून किंवा शेतकऱ्यांच्या विनंती शासनापर्यंत पोहोचाव्या म्हणून आज आम्ही पूर्ण आमचे जिल्हा अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील व आमची पूर्ण संभाजी ब्रिगेडची टीम आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो व सदर पूर्ण शेतकऱ्यांच्या जसं की पीक विमा असेल, हो ढगफुटी पाऊस सदृश्यामुळे झालेल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान आहे, याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला लवकरात लवकर तात्काळ मदत मिळावी म्हणून आज पूर्ण संभाजी ब्रिगेडने कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि आणि बाकीच्या शेतकऱ्यांना बऱ्याचशा तालुक्यात किंवा गावांमध्ये नावं भरपूर आलेले आहे, पण त्यांना प्रत्यक्ष पीक विमा मिळत नाही आहे. ही काम एकदम संथगतीने चालू आहे आणि त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी ज्यांना खरोखर दुष्काळामुळे नुकसान झालेलं आहे पण त्यांना काही कारणास्तव व शासनाच्या याच्या संथगतीच्या कामामुळे त्यांना पीक विमा मिळत नाही आहे, तो तात्काळ मिळण्यात यावा ही आमची विनंती आहे.
Dhule शहरातील पारोळा रोड परिसरातील बडगुजर कॉलनीतील पुलाची दुरुस्ती न केल्यास मी अठरा जुलैला आत्मदहन करणार असा इशारा आज सामाजिक कार्यकर्त्या वैशाली बडगुजर यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. यावेळी स्थानिक रहिवासीही उपस्थित होते. बडगुजर कॉलनीतील पुलाची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. पुलावरील बांधकाम केलं असलं तरी त्यावर रॅम्प केला नाही, त्यामुळे पुलावरून जाण्यास भीती निर्माण होते. वाहन जाण्यावेळी पूल पडेल की काय अशी प्रचिती वाहनधारकांना येते. दिवसेंदिवस निर्माण होत असलेल्या पुलाच्या समस्येसंदर्भात सामाजिक कार्यकर्त्या सौ वैशाली बडगुजर यांनी मनपा प्रशासनाकडे निवेदने तक्रारी केल्यात, मात्र प्रशासन अद्याप दखल घेत नसल्याची माहिती वैशाली बडगुजर यांनी दिली आहे. गेल्या पंधरा महिन्यापासून निर्माण झालेली ही समस्या सुटावी यासाठी सौ बडगुजर यांनी थेट मनपा प्रशासनाला आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
Dhule शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील काही भागांमध्ये नवीन केबल व स्वतंत्र डीपी बसविण्यात यावी या आशयाच्या मागणीसाठी आज प्रभाग क्रमांक अकराच्या नगरसेविका वंदना थोरात यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक अभियंता यांना या संदर्भाचे निवेदन देण्यात आले. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की प्रभाग क्रमांक अकरा मधील पवन नगरमधील विद्युत पोलवरील विद्युत तारा खाली लोंबकळत असल्याने नागरिकांच्या जीवास धोका पोहोचत आहे. ही समस्या प्रभागामधीलच Nateshwar society, Shiv colony, Ramchandranagar, Hamal Mapadi plot, Navnath Nagar आदी प्रभागांमध्ये आहे. या पार्श्वभूमीवर आपण तात्काळ या समस्येची दखल घेऊन प्रभाग क्रमांक अकरा मधील कॉलन्यांमध्ये नवीन केबलसह डीपी बसविण्यात यावी अशी मागणी सहाय्यक अभियंता यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे.
मी अ, अभियंता कापडणे साहेब साहेब यांना निवेदन देण्यात येते की आमच्याकडे वारंवार लाईट जाते व डीपीचा प्रॉब्लेम असल्यामुळे पवननगर, रामचंद्रनगर, शिव कॉलनी, तसेच स्वामीनारायण कॉलनी आणि वाखारकर नगर, हमाल मापाडी हे असे चारी पाच अ, प्रभाग वार्ड मिळून ही एकच लाईट एकाच डीपीवर लोड असल्यामुळे वारंवार अ, लाईट जाण्याचा प्रॉब्लेम असतो आणि त्यामुळे लहान मुलांना पण तारी खाली असल्यामुळे लहान मुलं पाण्यामध्ये खेळतात, धोका होण्याचा संभव असल्यामुळे डीपी लवकरात लवकर कापडणे साहेबांनी बदल बदलण्या बदलविण्यात यावी एवढी विनंती आहे. टाकून काढून सन्या केबल नवीन लावण्यात यावे.
Dhule महानगरपालिकेच्या जप्ती पथकाकडून आज शहरातील थकबाकीदार माजी नगरसेवक चंद्रमल गलानी यांच्या अकरा गाड्यांसह के के फिटनेस सील करण्यात आले आहे. Dhule शहरातील साक्री रोड इच्छापूर्ती नगर येथील माजी नगराध्यक्ष चंद्रमल गलानी यांच्याकडे मनपा प्रशासनाचे चौदा लाख रुपये थकबाकी असल्याने आज दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मनपा प्रशासनाकडून सदर मालमत्ता जप्त करण्यात आली असून मनपा प्रशासनाच्या वतीने वारंवार नोटिसा देऊन देखील मालकाने दुर्लक्ष केल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मनोज चिलंदे, निरीक्षक पंकज शर्मा, लिपिक चंद्रकांत मराठे, लिपिक मनीष ठाकरे, शिपाई गजानन वाघ आदी पथक या ठिकाणी उपस्थित होते. तर धुळेकर नागरिक जनतेला मनपा प्रशासनाच्या वतीने थकबाकी मालमत्ता करधारकांनी आपली मालमत्ता कर भरावा, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशारा मनपा प्रशासनाने दिला आहे.
भाऊला थांबून जा.
Dhule शहरातील हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय अमित आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम, सहाय्यक आयुक्त समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथक नेमण्यात आले असून त्या अनुषंगाने आज दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी इच्छापूर्ती नगर महिंदळे महिंदळे श्री चंद्रमल प्रधानमल गलानी यांच्याकडे चौदा लाख चौतीस हजार पाचशे चाळीस रुपयाची थकबाकी असल्याने त्यांचे अकरा गाळे व दुसऱ्या मजल्यावरील जिम ही सील करण्यात आलेली आहे. तरी Dhule शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे थकबाकी मोठ्या प्रमाणावर आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन कराचा भरणा करावा व कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदर कारवाईसाठी वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक पंकज शर्मा, निरीक्षक मनोज चिलंदे मराठे, मनीष ठाकरे आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून एकही पात्र महिला वंचित राहणार नाही, जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची माहिती. Dhule महानगर भाजपाच्या वतीने राहुल गांधी यांच्या प्रतिमेत जोडे मारीत केला निषेध व्यक्त. सर्वांगीण विकास साधणाऱ्या शिरपूर शहरात घाणीचं साम्राज्य. तापमानाचा कहर थांबवून वसुंधरेचे ऋण फेडण्यासाठी वृक्षारोपण काळाची गरज, बी के योगिता दिदी यांचे प्रतिपादन. आचार्य विजय रत्न सुरेश्वरजी मसा यांच्यासह अनेक साधू साध्वी मसा यांचे धुळ्यात स्वागत. Dhule तालुक्यातील देऊर येथील जिल्हा परिषद शाळेत वह्या वाटप कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची पर्वणी. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांची त्वरित पूर्तता करावी, संभाजी ब्रिगेडची मागणी. Dhule शहरातील पारोळा रोडवरील बडगुजर कॉलनीतील पुलाची दुरुस्ती न केल्यास आत्मदहन करणार, वैशाली बडगुजर यांचा इशारा. प्रभागातील विकासासाठी माजी नगरसेविका वंदना थोरातांचा मोठा पुढाकार.
धुळ्यातील माजी नगरसेविका चंद्रमल गलानींवर जप्ती पथकाची कारवाई. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.